तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. आज आता 4-5 दिवस जरा बाहेर गेलो होतो, पण आता सध्याला तर आलेलो आहे. मी तुम्हाला आपल्या 35 एकरात काकडीचं येल लावलेलं होतंच, त्याला काकडी आलेलं दाखवतो. दुसऱ्या आल्या होत्या, पण मागच्या 2-4 दिवसात घरच्यांनी काढून खाऊन टाकल्या. तर आता आहेत 1-2, त्या दाखवतो मी तुम्हाला. इथं एक ही एक काकडीचा वेल आहे, इथं एक काकडीचा वेल आहे. हा हा ह्याला पण लागल्या होत्या काकड्या, त्या काय राहिल्या नाही. पण इथं बघा काकडी केवढी आली बघा, एकदम मस्त मध्ये काकडी आली. बारीक बारीक बी आहे त्या बघा, छोट्या छोट्या काकड्या यायला लागल्या त्या. ह्याला भरपूर काकड्या आल्या त्या. बघा इथं फुलं आहे, आहे का, इथं फुलं आहे, इथं पण फुलं आहे. काकड्या भरपूर लागलेल्या त्या, तर फुल लागलेले आहे ते काकड्या असते. हवा इथं पण काकडी लागली, बारीक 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 काकड्या लागलेल्या आहेत. इथं पण एक फुल आहे. हो इथं एक वेल लावलाय, त्याच्या काकड्या आल्या होत्या, त्या तोडल्यात. ह्यातली मका काढून टाकली, मका आली परत. बघा इथं बी एक काकडीचा वेल आहे, ह्याला काकडी आहे का नाही, बारीकच वेल आहे बरं. अय हाय राव, हाय राव, हो का हो इथं एक काकडी लागली याला, छोटीशीच आहे, आहे का, ही एक काकडी लागली याला इथं. ह्याला काय औषध वगैरे नाही नाही बघा इथं पण एक बारीक लागली. तर ही वेल काय जास्त पसरणार नाही, एवढा एवढाच वाढणार थोडासा, 2-3 काकड्या तेवढ्याच. तिकडे दोडक्याचा वेल ही लावलेला आहे. काठी लावायची होती, तर काठी तर काय लावणं झालंच नाही कामामुळं. परत फिरायला गेलो इकडे तिकडे, आता तसंच मागं पेंडिंगला पडले ही काकडी. आता ह्या काकडीला काय औषध वगैरे नाही, पण काकडी बघा केवढी मोठी झाली आणि ही अजून मोठी होणार आहे. ह्याच्या आधी लावल्या होत्या, तिकड साईडला वेल होता, त्या तुरीकडच्या साईडला वेल होता, त्या वेलाला एकदम मोठ्या मोठी लट काकडी लागली होती, अशी इथभर काकडी असून लांबच्या लांब काकडी झाली ती, असलीच काकडी होती, लांबच्या लांब झाली होती ती काकडी, लय मोठी लट झाली आणि मोठी झाली, पण त्यात आत बी होते का नाही ते कवळेच होते बी, म्हणजे अजून निभार झाली नव्हती आणि खायला तर एकदम चविष्ट लागत होते. औषध वगैरे नसलं ना खायला चांगली चवदारच लागते. आता हे पण मस्त आहे बाबा काकडी, एक नंबरच आहे. ते ह्या वेला लागलं, ह्या वेलाच्या काय आहे का बघू, ह्या वेलाला नाही, ह्या वेलाला नाही. इथं कारल्याचं ह्याचा वेल आहे, हे तोंडल्याचा वेल गड्डा आपण लावलेला. हो का इथं पण एक आहे, हो का ह्याचं पण निघलेलं आहे इथं.
तिकडं पलीकडे बी आहे. तर तुम्हाला बिगर औषधावरची काकडी कशी वाटली? एक नंबर. वाढ बी भरपूर झाली, कीड वगैरे काय लागलेलं नाही त्याला. एकदम मस्त मध्ये काकडी आलेली आहे. अजून भरपूर मोठी होणार आहे. लय बारीक आहे ती काकडी, अजून भरपूर मोठी होणार आहे. तर चला आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.